सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, आपण सर्वजण स्थानापन्न होऊयात. माझ्या डाव्या बाजूला जागा आहे, त्या ठिकाणी आता पुरुष बांधव स्थानापन्न होत आहेत. महिला वर्गाची प्रार्थनीय उपस्थिती, मला वाटतं हा विक्रम असावा, कारण एवढा महिला वृंद आणि दादांना या विधानसभेसाठी शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्व मायबाप जनता आपला आशीर्वाद नक्कीच दादांच्या कामी पडणार आहे. दादांची कामं जर सांगायची म्हटली तर संकटातून संधी शोधून, संकटातून संधी शोधून जुन्नर तालुक्यात बिबट सफारीचा झाली. त्याबद्दल अजून जर काही सांगायचं म्हटलं तर आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये अष्टविनायकातले दोन प्रमुख गणपती येतात, एक ओझर आणि दुसरा लेण्याद्री. आणि याचंच औचित्य साधून रस्त्यांचं जाळं दादांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यात निर्माण करता आलं. खरं तर तालुक्याचा विकास करायचा असेल तर सर्वात पहिलं आहे महत्वाचं ते म्हणजे दळणवळण. आणि दळणवळण जर चांगलं करायचं असेल तर पहिली विकासाची निशाणी आहे ते म्हणजे रस्ते. आणि तालुक्यात न भूतो न भविष्यती असं रस्त्यांचं जाळं दादांच्या माध्यमातून निर्माण करण्यात आलं. अष्टविनायक जोडणी महामार्ग ही त्यातलीच एक संकल्पना आहे. अष्टविनायक जोडणी महामार्गापासून संधी देणार एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे
येत्या विधानसभेला शरद सोनवणे पुन्हा होणार आमदार. येत्या विधानसभेला शरद आपले पुन्हा होणार आमदार.
यानंतर एक सामान्य कार्यकर्ता आहे निखिल चिमनतारू म्हणून, तेजेवाडी, कृपया एक मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.